नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. आज दिनांक 2 जानेवारी 2025 रोजी झालेल्या कॅबिनेट मंत्रिमंडळ बैठकीमध्ये राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे. या संदर्भातील सविस्तर निर्णय पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. यामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात घेण्यात आलेला निर्णय म्हणजे शासकीय कर्मचाऱ्यांचे वेतन आणि भत्ते प्रदान करण्यासाठी मुंबई जिल्हा मध्यवर्ती बँकेत वैयक्तिक खाते उघडण्यास तसेच महामंडळ, सार्वजनिक उपक्रम यांच्याकडील अतिरिक्त निधी गुंतवणुकीस प्राधिकृत करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. याशिवाय महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966च्या कलम 220मध्ये आकारिक पड जमिनीच्या संदर्भात असलेल्या तरतुदीत सुधारणा करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे.